सकल मराठा समाजाच्या वतीने शेंबाळ पिंपरी व परिसरातील स्पर्धा परीक्षा मधून शासकीय नोकरी मिळालेल्या उमेदवारांचा छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सत्कार करण्यात आला. यामध्ये निवड झालेले युवराज देशमुख, विस्तार अधिकारी यवतमाळ, अनिल पागिरे, पुरवठा विभाग लिपिक हिंगोली, ज्योतिताई शरद पागिरे, सहाय्यक शिक्षिका जिल्हा परिषद यवतमाळ, दिव्या कांबळे, कोतवाल शेंबाळ पिंपरी, अविनाश देशमुख, सार्वजनिक आरोग्य विभाग, संदीप मुदळ, सार्वजनिक आरोग्य विभाग, दीपक मासेळकर, विस्तार अधिकारी जिल्हा परिषद पालघर, अक्षय चंदेल, तलाठी बीड, निखिल सूर्यवंशी, ग्रामसेवक उमरखेड पंचायत समिती, सचिन सुरुशे, औषधी निर्माता, प्रमोद सूर्यवंशी, पोलीस परभणी या सर्वांचा मान्यवरांच्या हस्ते शाल, फूल, पेन देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यामागील उद्देश या सर्व अधिकारी जणांच्या जीवन प्रवासातून गावातील युवा वर्गाने प्रेरणा घेऊन यश संपादित करावे हा होता. तसेच जागतिक महिला दिवस देखील साजरा करण्यात आला.